बाबा, बऱ्याच लोकांना आपली कुलदैवता माहीत नसते. अशावेळी बऱ्याच लोकांना काय करावे याबद्दल समजत नाही. आपली कुळदैवता कशी ओळखावी याबद्दल बरेच प्रश्न मला विचारले जातात. कुळदैवताच माहीत नसल्यामुळे कुळाचार कसा पाळावा, घरात एखादे कार्य झाल्यावर कुळदैवतेला कशा प्रकारे नैवेद्य दाखवावा, कुलदैवताच माहीत नसल्यामुळे कोणती उपासना करायला पाहिजे याबद्दल सुद्धा बरेच प्रश्न निर्माण होतात. जेव्हा कधीही मला माझ्या कामातून मोकळा वेळ मिळतो तेव्हा मी प्रत्येक कमेंट वाचतो आणि तुमच्या प्रतिक्रियांचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. मी दिलेल्या कमेंटवरील उत्तर पाहतात की नाही हा यक्ष प्रश्न आहे. पण साधक ज्या त्रासातून जात आहेत त्यांचे दुःख ऐकून माझे मन तितकेच सुन्न होते. आपल्या सर्वांना या त्रासातून लवकर मुक्ती मिळो आणि आपले आयुष्य सुख समाधानाचे जावो हीच मी देवाजवळ प्रार्थना करतो. आपल्या घरातील वयस्कर मंडळी यांना याबाबत सविस्तर माहिती असते, पण सध्याच्या युगात बरेच लोक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कामानिमित्त जात असतात. बरेच लोक परराज्यात किंवा परदेशात जातात. त्यांचा बऱ्यापैकी त्यांच्या गावातील आणि कुटुंबातील कमी प्रमाणात संपर्क येतो. अशावेळी पुढच्या पिढीला आपल्या कुलदैवतेबद्दल जास्त माहिती मिळत नाही आणि आपली कुलदैवता कोणती आहे याबद्दल त्यांना काहीही कळत नाही. ज्या घरात कधीच कुलदैवतेची पूजा होत नाही अशा घरात बऱ्याच समस्या निर्माण होतात. घरातील व्यक्ती नेहमी आजारी पडतात. आर्थिक हानी तर होतेच, शिवाय कोणतेही कार्य हाती घेतले की त्यात नेहमी विघ्न येत राहते. अशावेळी कुळाचार किंवा कुलदैवतेची उपासना कशी केली पाहिजे याबद्दल त्यांनी माहिती करणे अत्यंत आवश्यक आहे आणि यामुळेच आपली कुलदैवत कसे ओळखावे याबद्दल आज मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. यासाठी आपल्याला सलग तीन शुक्रवार हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला अकरा विड्याची पाने घ्यायची आहेत, त्यासोबत सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. शुक्रवारी सकाळी आपली देवपूजा झाल्यावर घरातील ज्येष्ठ स्त्रीने ही पूजा करायची आहे. बघा, देवासमोर अकरा विड्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. त्याखाली एक रुपयाचे नाणे असेल तर ठेवा, नसेल तरी सुद्धा चालेल. या गोष्टी ठेवल्यानंतर हळद, कुंकू आणि अक्षता व्हावायच्या आहेत. ही पूजा करताना त्यांचा क्रम लक्षात ठेवा. पहिली गणपतीची सुपारी ठेवावी, दुसरी सुपारी आपली कुलदैवतेची ठेवावी, तिसरी सुपारी कुलपुरुषाची ठेवावी, त्यानंतर चौथी सुपारी वास्तुपुरुषासाठी, आणि पाचवी सुपारी वास्तू देवतेसाठी. पुढील सहा सुपाऱ्यांची पूजा ही आपली कुलदैवता म्हणून पूजा करायची आहे. त्यानंतर देवासमोर अकरा विड्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावर एक सुपारी ठेवावी. त्या खाली एक रुपयाचे नाणे ठेवावे. असेल तर ठेवा, नाणे नसेल तरी चालेल. या गोष्टी ठेवल्यानंतर हळद, कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत आणि त्यानंतर हात जोडून आपण विनंती करायची आहे की मला कुळदैवत कळून येऊ दे. अशी पूजा तीन शुक्रवार करायची आहे. यामुळे आपल्याला होणारे त्रास कमी होतील. दुसऱ्या शुक्रवारी कुलदैवत म्हणून एखाद्या सुवासिनीला बोलवून तिला आपली कुलदैवत म्हणून ओटी भरून नमस्कार करावा. त्यानंतर तिसऱ्या शुक्रवारी आडनाव सारखे असेल अशा आपल्या घरातील सर्व नातेवाईकांना जेवणासाठी आमंत्रित करावे. यामुळे कुळाचार पाळल्यासारखा होईल. यामुळे आपल्यावर आपली कुळदेवता प्रसन्न होईल. यामध्ये तीनही शुक्रवारी तांबूल करायला विसरू नका. आता ही जी मी माहिती सांगितली ही माहिती धार्मिक आणि पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही साधकाने तसा गैरसमज करून घेऊ नये. पुढे भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसह. आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमत्सु. श्री गुरुदेव दत्त.